LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीतील मुस्लिम समाजाच्या वतीने संबंधित सोशल मीडिया अकाउंटवर शहर पोलीस ठाण्यात कारवाईची मागणी करण्यासाठी निवेदन दिले. मागील काही दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगलीतील सामाजिक सलोखा बिघडवण्याचा तसेच जाणून बुजून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावतील व दोन समाजात शत्रुत्व निर्माण होईल असे आक्षेपार्ह व्हिडिओ वारंवार सोशल मीडियावर प्रसारित करण्यात येत आहेत. म्हणून सांगलीतील मुस्लिम समाजाच्या वतीने संबंधित सोशल मीडिया अकाउंटवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन देत कारवाईची मागणी केली. यावेळी ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी, सलमान बावा तसेच आयुब मुजावर, अक्रम शेख, हफीज हफीज मोहम्मद अली, फिरोज पठाण, रज्जाक नाईक, अख्तर अत्तार तसेच रमीज शेख, तोहिद शेख, अंजर फकीर, हफीज सलमान, शहाबाज रंगारी व मुस्लिम समाजातील असंख्य तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सांगली येथे सांगली शहर पोलीस ठाण्यात सांगलीच्या अ, मुस्लिम समाजाच्या वतीने अ, वेळोवेळी आज रोजी अ, वेळोवेळी इंस्टाग्राम या सोशल माध्यमावर अ, अ, एक एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न एका इंस्टाग्रामवरील अकाउंटवरून नेहमी वारंवार केला जात आहे आणि त्यानुसार त्या अनुषंगाने दोन समाजात शत्रुत्व निर्माण होईल किंवा मुस्लिम धर्मियांच्या भावना, जातीय भावना, धार्मिक भावना कशा दुखावल्या जातील याचा अ, ने- अ, पुनरुच्चार त्या व्हिडिओमध्ये नेहमी जिहादी आणि सांगलीतील पाकिजा मशीद असू दे, शामरावनगरमधील कब्रस्तानचा विषय असू दे किंवा इतर ठिकाणचा अनेक विषयामध्ये जाणून बुजून मुस्लिम धर्मियांना या ठिकाणी बदनाम करण्याचा व त्यांच्या धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्या बाबतीत सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये आज रोजी अ, मुस्लिम समाजाच्या वतीने व मुस्लिम अ, प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी सांगली शहर पोलीस ठाण्यात अ, तक्रार अर्ज त्या अ, इंस्टाग्रामच्या अकाउंटवरच्या विरोधात देण्यात आलेला आहे. त्यानुसार ते अर्ज डी वाय एस पी साहेब आणि एस पी साहेब यांच्या यांना सुद्धा देण्याची आम्हाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार कलेक्टर ऑफिसला सुद्धा आणि डी वाय एस पी home या अधिकाऱ्यांना सुद्धा त्या अ, दोन समाजात शत्रुत्व व जातीय तेढ निर्माण करण्यास कारणीभूत असलेला इंस्टाग्राम अकाउंटच्या विरोधात आज रोजी देण्याचे ठरलेले आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.